Bhandara जिल्ह्यातील करडी येथे क्षत्रिय मराठा कलार समाज व चर्मकार समाज यांच्या वतीने भुजली उत्सव करण्यात आला. रक्षाबंधन सण पूर्ण भारतामध्ये साजरा करण्यात येतो. रक्षाबंधन सणाचे औचित्य साधून करडी या गावी कित्येक वर्षापासून भुजली हा उत्सव करण्यात येतो. या दिवशी भुजली घेऊन गावामध्ये कलार समाज व चर्मकार समाज मिरवणूक काढतात. विनोद प्रधान, तालुका प्रतिनिधी, भंडारा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.